नमस्कार, आपण पाहत आहात S S India T V news Marathi, Ahmadpur. प्राचार्य डॉक्टर बबनराव बोडके यांच्या शुभ हस्ते रामराज्य गणेश मंडळाची आरती आणि महाप्रसाद. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील रामराज्य गणेश मंडळाची आरती आणि महाप्रसाद महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबनराव बोडके आणि लताताई मोरे बोडके यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. यावेळी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विघ्नहर्ता गणेशाची स्थापना त्रिवेणी नगर किनगाव येथे करून रामराज्य युवक मंडळाच्या युवकांनी प्राध्यापक ज्ञानेश्वर बोडके यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम, स्पर्धा आयोजित करून बालगोपाळ, महिला मंडळ यांच्यात उत्साह निर्माण केला. त्यासोबतच दररोज सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभ हस्ते श्रीची पूजा करून आरती केली आणि गुरुवार दिनांक चार नोव्हेंबर रोजी प्राचार्य डॉक्टर बबनराव बोडके यांच्या कुटुंबियाच्या वतीने महाप्रसाद, भाजी भाकर, बोकरी वरण, जिलेबी देऊन पुण्यकर्म केले. यावेळी रामराज्य गणेश मंडळाचे पदाधिकारी अध्यक्ष संदीप देवदेव, उपाध्यक्ष गजानन सोनेवाडी, कोषाध्यक्ष प्राध्यापक ज्ञानेश्वर बोडके, सचिव योगेश धरणे, माननीय कार्यकारी सदस्य अभिषेक भदाडे, माऊली करणवाड, अक्षय कोंडबुळे, सचिन मुंगे, शुभम देपे, ओम टोपे, सचिन कोडबोळे, हरिओम राजपंगे, सागर दिपे, बालाजी सराफ आदींनी सक्रिय सहभागी होऊन महाप्रसादाचे वाटप केले. मोठ्या संख्येने त्रिवेणी नगरमधील भाविक भक्तिभावाने उपस्थित होते. S S India T V Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.
रूप पाहता आनंद झाला, सचिदानंद रूप पाहता आनंद झाला. घालिंबुटांगण वंदन धोरण पाय नृपतुझे प्रेमी आलंगिन अन्य पूजन भावी वाईन मणिमा कर्पूरादिकं समर्पयामी. पूर्वे पूर्वी प्रेम कृपा देवांची, सर्वांगी सुंदर उट सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फुलांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित हारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उंची कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सुंद वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाये सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव. त्रिगुण आत्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नये अनुमाना सुवर मुंजन योगी समाधिले ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. बाह्याभ्यंतरी तू एक दत्त अभाग्यासी कैसी कळेल ही मात पराई परतरी ते ते कैसा येतो जन्म मरणाचा पुरले शांत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकीला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन नीतूपणाची झाली बोवन एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. लवठवती विक्राळे ब्रह्मांडी माळा दिशे कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथून याजन निर्मळ वाहे गोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. ती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे उम्मा बिल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हलहल सापडले ते असुरपणी प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मंगल सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल नाम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.